तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, महाराष्ट्रातल्या नव्या विकासाकडे न्यावं, नागपुरातल्या मनसे आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची ही प्रतिक्रिया समोर येते. महाराष्ट्राला नव्या दिशेकडे घेऊन जाण्याकरता म्हणून या दोन्ही भावांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं नागपूरकरांचं म्हणणं आहे.
काय सांगाल, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray पुन्हा एकत्र येणार काय? कारण की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही पुन्हा एकत्र येऊ शकतो अशा प्रकारचे वक्तव्य सुद्धा आता Raj Thackeray आलेले आहेत. त्या संदर्भात Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिला. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपण कसं बघता याकडे?
ही जी सकारात्मक चर्चा जी आज सकाळपासून सुरू आहे, तर याच्यासाठी आम्ही संपूर्ण शिवसैनिक एक आनंदात आहोत आणि उत्साही आहोत. आम्ही बरेच दिवसापासून शिवसैनिकांच्या मनातला हा एक विषय होता, हा आज कुठेतरी बाहेर आलेला आहे आणि याला म्हणजे राजसाहेबांनी समोरून प्रस्ताव टाकला आणि इकडनं उद्धव साहेबांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. एकदम आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या अस्मितेसाठी, मराठी जनतेसाठी हा एकदम चांगला निर्णय होणार आहे. म्हणजे अजून झाला नाही, पण झाला तर आम्ही सगळे एकत्रित येऊन याच्यासाठी आम्ही या निर्णयाचं स्वागतच करू.
सध्या महाराष्ट्रात हिंदीकरण होतं अशा प्रकारचे Raj Thackeray यांनी वक्तव्य केलं जातं. खरंच हिंदीकरण होत आहे काय?
100% हिंदीकरण होत आहे. महाराष्ट्रामध्ये जर का तुम्ही आता बघायला गेलात तर महाराष्ट्रामध्ये 60% आता परप्रांतीय झाले आहेत आणि 40% फक्त मराठी माणूस शिल्लक राहिला आहे. मराठी माणसाचं अस्तित्व हळूहळू महाराष्ट्रातून कमी होत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार आहे भारतीय जनता पार्टी.
येणारी भविष्यात निवडणुका महानगरपालिकेच्या या अनुसरून हे सगळे वक्तव्य वाटते का असं तुम्हाला वाटतं की एक सामान्य मनसे कार्यकर्ता म्हणून?
नाही, 2.5 वर्षापर्यंत आता महानगरपालिकेच्या सॉरी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्याच नाही. तर आता कोणत्या भविष्यात अजूनपर्यंत तारीख नाही ठरली आहे, महिना नाही ठरला आहे, तर कुठे निवडणुकीचा विचार करून या दोन ठाकरे बंधूंनी आपला प्रस्ताव ठेवला असं वगैरे काहीच नाही. कारण महाराष्ट्राच्या जनतेला एक आज फक्त विश्वास आहे तर तो दोन्ही ठाकरे बंधूवर आहे आणि त्याकरता दोन ठाकरे बंधू एकत्र आलेच पाहिजे.
काय वाटेल एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्या मनात काय प्रश्न?
अतिशय मनसैनिक असो किंवा शिवसैनिक असो यांना आनंदाचाच आहे हा विषय, कारण शेवटी या महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हे अनेक वर्षांचा मराठी जनांचा एक मनातला एक हळवा विषय आहे आणि तो आज जर या माध्यमातून आता पुढे होणार असेल काही त्या गोष्टीसाठी या दोघांनी तडजोड करणं, एक पाऊल मागे घ्यावा असंही वाटतं की प्रत्येकाने एखाद पाऊल मागे घेऊन जर महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम हे दोन्ही ठाकरे बंधू करत असेल तर आमच्यासारख्या मनसैनिकांना आनंदच होईल.
महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांनी जे तडजोड जर केली तर हे चांगलं होईल अशा प्रकारचे मत नागपूरच्या मनसे आणि ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना वाटत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.